महानगरपालिकेच्या आरोग्य आणि इतर विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या भारतीय बहुजन कामगार संघटनेच्या नवीन कार्यकारिणीची आज घोषणा करण्यात आली आहे. या संदर्भात क्रांती चौक येथील संघटनेच्या कार्यालयामध्ये एक बैठक देखील आयोजित करण्यात आली होती. महानगरपालिकेच्या विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न प्रलंबित असून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय बहुजन कामगार संघ संघटना नेहमी तत्पर असते. संघटनेला बळकटी आणि सक्षम करण्यासाठी महानगरपालिकेमध्ये नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. याविषयी एका बैठकीचं आयोजन संघटनेच्या वतीनं क्रांती चौक येथील मुख्य कार्यालय येथे करण्यात आलं होतं. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय केणेकर यांच्या हस्ते महानगरपालिका येथील नवीन कार्यकारिणीचे अध्यक्ष भरत पचलोरे यांची निवड करण्यात आली. यावेळी त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. आयोजित कार्यक्रमाला महानगरपालिकेतील डॉक्टर बाळकृष्ण राठोडकर, सुभाष सुरसे, प्रशांत कालफाडे, नारायण जंगले, रवी घडामोडे, चंद्रशेखर सोनवणे, रमेश शिंदे, डॉक्टर कुलदीप गुट्टे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.